मित्रांनो, जसे की आपल्या सर्वांना माहीत आहे की क सध्याच्या वातावरणात कपाशी पिकावर बोंडसड, दह्या व मर यासारख्या रोगांचा प्रादुर्भाव दिसत आहे. त्या रोगांचे नियंत्रण करणे, उपाययोजना करणे फायदेशीर ठरेल. तर सर्वप्रथम पाहू आपण बोंडसड. प्रादुर्भाव रस शोषण, डेकून व किड्यांच्या सोनेने केलेल्या जखमानंतर पर्यावरणीय परिस्थितीवर अवलंबून असतो. साधारणतः कपाशी पाते, फुले व बोंड विकसित होण्याच्या अवस्थेत बोंडसड दिसते. बोंडसड हे दोन प्रकारचे असते, बाह्य बोंडसड व अंतर्गत बोंडसड. बाह्य बोंडसडमध्ये बहुतेक वेळा बोंडाच्या पृष्ठभागावर बुरशी बुरशीची वाढ झाल्याने दिसते. त्यानंतर अंतर्गत बोंडसड ही बोंडे बाहेरून निरोगी दिसत असली तरी ती फोडून असता आतील रुई पिवळसर व गुलाबी तसेच लाल तपकिरी रंगाची होऊन सडलेली दिसते. बऱ्याच वेळा सरकीसुद्धा सडते. याच्या नियंत्रणासाठी आपण पाहू, प्रति लिटर पाण्यासाठी मी तुम्हाला प्रमाण सांगणार आहे.